आज तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. का कोणा जाणे, छातीचे ठोके खूप वाढले होते. मन रमावे म्हणून ती लॅपटॉप उघडून काहीतरी सर्च करत होती. इतक्यात तिला कॉलेज फोटोज असा फोल्डर दिसला आणि उघडून ती काही फोटोज पाहू लागली आणि सगळ्या आठवणी. तो कॉलेजचा तो पहिला दिवस, सगळे नवीन चेहरे. म्हणायला तसे एक दोन मित्र मैत्रिणी होत्या, तरी ह्या नवीन लोकांमध्ये पुढचे तीन वर्षे कसे काढावे हा प्रश्न. <laughs> तशी ती खूप प्रेमळ आणि फ्रेंडली होती. तीच ती जुनी श्रेया, <laughs> खूप सारे फ्रेंड्स असणारी, जाईल तिथे मित्रमंडळ बनवणारी, हसत मुख आणि अशा ह्या श्रेयाचा पहिला दिवस सुरू झाला. पहिल्याच दिवसात तिने खूप सारे फ्रेंड्स केले सुद्धा. कोण कोणत्या कॉलेजमधून आले, कुठून आले, कोल्हापूर किती सुंदर आहे, ते तुम्हाला कसं सामावून घेईल, तुमच्यात ह्या सर्व गोष्टी नवीन फ्रेंड्सना तिने समजून घे सांगितल्या. बघता बघता कॉलेज सुरू होऊन आठवडा निघून गेला. श्रेया आणि तिच्या वर्गातल्या सर्वांनी मिळून वर्गाचा एक व्हॉट्सअप ग्रुपवर पण केला. पण त्या ग्रुपवर रोजचे नोट्स, काही मेम आणि एकमेकांच्या खिल्ली हे सगळं चालायचं. ह्यात आपली श्रेया कशी काय कमी असेल? ती नेहमीच ॲक्टिव्ह असायची. वर्गामध्ये खूप सारे मुलं असल्यामुळे सगळ्यांची ओळख पटायला थोडा वेळ जात होता. अशातच श्रेयाने एक टाकलेला पोस्टवर त्याने काय फालतूगिरी ही अशी कमेंट केली. तिने त्याचं नाव बघितले तर the hero असे होते. नंबर सेव्ह असल्याने तिने त्याचे नाव विचारले, कारण अर्थातच तिला राग आला होता. तर त्याने त्याचे सांगितले, सार्थक. श्रेयाला हा नेमका कोण हा माहीत नव्हता, म्हणून तिने रिप्लाय केला, कोण सार्थक? त्याला थोडे अपमानित झाल्यासारखे वाटले. ग्रुपवरचे सगळे मग सार्थकची खिल्ली उडवायला लागले होते. सार्थकने सोयीस्कररित्या ग्रुपवर चॅट करणे बंद केले. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रेयाचे प्रॅक्टिकल होते आणि तिची मैत्रीण दुसऱ्या बॅचमध्ये असल्यामुळे ती तिच्या लॅबमध्ये नोट्स मागायला आली. ती मैत्रिणीची वाट बघत असताना एक मुलगा तिच्याकडे आला आणि त्याने विचारले, तू श्रेया ना? ती मानेनेच हो बोलली आणि विचारलं, तुझं नाव काय? तो हसला आणि म्हणाला, the hero सार्थक. आणि तो निघून गेला. श्रेया त्याच्याकडे पाहून हसायलाच लागली. एकंदरीत त्याच्याकडे पाहताना तो कोणत्याही बाजूने हिरो दिसत नव्हता. बारीक अंगयष्टी, सावळा, दिसायलाही जेमतेम, हा आणि हिरो <laughs> असं म्हणत आणि हसत श्रेया तिथून निघून गेली.
सगळ्यांचे प्रॅक्टिकल संपले आणि लंच ब्रेक झाला. श्रेया नेहमी घरातून टिफिन घेऊन येत असे, पण आज थोडी गडबड झाली म्हणून ती टिफिन विसरून आली. म्हणून ती कॅन्टीनला काहीतरी खाण्यासाठी गेली. तिथं तिला तिचा जुना मित्र वेदांत भेटला होता. तो त्याच्या काही नवीन मित्रांसोबत बसला होता. ती त्याच्या टेबलावर गेली आणि गप्पा मारू लागली. इतक्यात तिथं सार्थक आला. वेदांत आणि सार्थक नुकतेच मित्र झाले होते. ते एकमेकांच्या घराजवळ राहत होते. वेदांतने श्रेया आणि सार्थकची भेट घालून देत श्रेयाला म्हणाला, श्रेया, हा सार्थक तुझा the hero <laughs> आणि सार्थक ही श्रेया. जपून राह रे बाबा, खूप डेंजर आहे ही, असं म्हणताच सगळे हसले. श्रेया आणि सार्थकने एकमेकांना हाय केली, कारण ह्या सगळ्यात ती राहूनच गेली होती. <laughs> मित्रांनो, ही आजची फ्रेंडशिप स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुमच्या काही नवीन प्रतिक्रिया, तुमच्या काही नवीन स्टोरीज, तुमच्या लाईफमध्ये घडणाऱ्या प्रेम स्टोरी, मित्रांसोबतच्या काही स्टोरीज त्या आम्हाला आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये पाठवा. आम्ही त्याच्यावरती नवीन काहीतरी बनवून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.